देशामध्ये सध्या I P L cricket मॅचची धामधूम सुरू आहे. अशातच क्रिकेट बेटिंग घेणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. मिरजेत क्रिकेट मॅचवर बेटिंग घेणाऱ्या तरुणावर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे. या तरुणाकडून मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण तेहतीस हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी रमजान रब जब्बार सतारमेकर या तरुणाला अटक करण्यात आली. मिरजेत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकात नागोबा कट्टा येथील संगीत महल दुकानाच्या परिसरात एक जण त्याच्या मोबाईलवर I P L क्रिकेटच्या गुजरात टायटन्स विरोधात पंजाब किंग्ज या मॅचवर सट्टा घेत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने परिसरात सापळा लावला असता तेथे एक जण मोबाईलवर संशयास्पदरित्या काहीतरी करत असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे क्रिकेट बेटिंगकरता आवश्यक असणारे ॲप्लिकेशन आढळून आले. त्याच्या खिशात रोख पंधरा हजार चारशे ऐंशी रुपये आढळून आले. या संदर्भात त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. पोलीस चौकशीत त्याने सट्टा घेत असल्याची कबुली केली. पोलिसांनी त्याच्या विरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.